आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या त- अ, शरदचंद्र पवार गटाच्या ता मोहोळ तालुका अध्यक्षपदी अ, श्री तेजेश अ, बोबडे यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली. सर्वप्रथम लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या मत वतीनं आपलं अ, अभिनंदन आहे. मोहोळ मोहोळ तालुक्यात अ, राष्ट्रवादी काँग्रेस श- शरद पवार गटाचं अस्तित्व अ, काहीसं मरगळ्यासारखं गेल्या सहा सहा महिन्यात ते एक वर्षापासून दिसून येत होतं. त्याच अनुषंगानं कुठंतरी आपल्या पक्षाला उभारी यावी यासाठी अ, तेजस बोबडे यांची मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटा अ, गटाच्या तालुकाध्यक्ष तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आले. अ, अ, सर्वप्रथम आपलं लक्षवेध न्यू- न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगाल, अ, काय वाटतं नेमकं आपली तालुका अध्यक्षपदी निवड झाली?
माझ्या वरिष्ठांनी आदरणीय बळीराम काका साठे व आमचे आमदार राजाभाऊ खरेसाहेब यांनी नवीनला संधी द्यावी, नवीन होतकरू. मी ह्याच्यापूर्वी उद्योग व व्यापारी शहरचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम प केलं, विधानसभेला त्यांच्याबरोबर काम केलं. कुठं तर चांगलं काम करतं आहे ह्याचं फळ म्हणून मला मोहोळ तालुका अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे.
अ, खरं तर गेल्या एक एक वर्षापासून अ, ते सहा सहा महिन्यापर्यंत कुठेतरी या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये मरगळ आल्यासारखी दिसून होत होती. यापुढे आपण तालुका अध्यक्ष म्हणून काय जबाबदारी अ, अ, घेणार आहात आणि कशा पद्धतीनं काम करणार आहात आपण?
सर्व समाजाच्या सर्व घटकाच्या यांना घेऊन नवीन कार्यकारणी आम्ही करणार आहोत. थोड्याशा आमचा पक्षाचा आमदार असूनसुद्धा थोडी मरगळ आलेली होती. नवीनला संधी, तरुणाला संधी म्हणून मला मिळालेल्या आहे पवारसाहेबाच्या पक्षाच्या रूपानं ती सार्थ लावण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. मग आमच्या पाठीमागं आदरणीय बळीराम काका साठे, आमचे आमदार, तरुण आमदार किंवा मार्गदर्शक एक होतकरू आमदार आदरणीय राजाभाऊ खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहे.
अ, खरं तर उद्याच दहा जून अ, रोजी आपला पक्ष तब्बल पंचवीस वर्ष पूर्ण करतोय अ, आणि अ, त्या त्याच अनुषंगानं आपली तालुका अध्यक्षपदी देखील निवड झाली आहे. याकडे कसं बघता आपण?
जास्तीत जास्त संख्येने मोहोळ तालुक्यातनं आमचा सव्वीसावा वर्धापन दिन बालगंधर्व पुणे येथे आयोजित केलेला आहे पवारसाहेबाच्या उपस्थितीत. आम्ही सर्वांनी नवीन टीम, जुनी टीम असे मिळून सर्वांनी आम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्ही पुण्याला जाणार आहात व नवीन काय संदेश पक्षाचा येतो आहे त्याच्यानुसार आम्ही काम करणार आहे.
अ, ये- येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकामध्ये आपल्या पक्षाची अ, भूमिका काय असणार आहे?
येणारे जिल्हा परिषद व पंचायत समिती ह्याला जास्तीत जास्त आमचे कसे येतील व जास्तीत जास्त आम्ही कसं करून आता येणारे आता एवढं उद्याचा आमचा कार्यक्रम झाला की आम्ही आम्ही आमदार साहेब बळीराम काका साठे जिल्हा अध्यक्ष आम्ही प्रत्येक गावभेट दौरा लावणार आहोत. प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती गण आम्ही पिंजून करणार आहेत. जास्तीत जास्त प्रमाणात आमचे सीटं कशी येतील ह्याचा आम्ही विचार करून पक्षाला एक नवीनला संधी देऊन आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, खरं तर नुकत्याच अ, अक्कलकोट येथील अ, एका झालेल्या ब- सिद्धाराम म्हेत्रे यांच्या कार्यक्रमाप्रसंगी अ, सध्या आपल्या पक्षाचे अ, विद्यमान आमदार राजू खरे अ, हे अ, अ, शिवसेना एकनाथ शिंदे अ, ग- गटाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामुळे तालुक्यात वेगवेगळ्या अशा चर्चा पाहायला मिळतात. काय सांगाल?
असं काय नाही, साहेबांवर आमच्या आमदार साहेबाचं खूप प्रेम आहे. पहिलं पूर्वी काम त्यांनी शिवसेनेत केलेलं आहे, शिंदे साहेबाबरोबर केलेलं आहे. त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. असं काही नाही त्यात गेलेले. त्यांचं राष्ट्रवादीचे ते आमदार आहेत, ते आमच्याबरोबर आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहे. पूर्वीचे मैत्री संबंध असल्यामुळे साहेब गेलेले, त्यामुळे असं काय हे समजायचं कामा नाही.
अ, खरं तर अ, काका साठे हे जिल्हाध्यक्ष म्हणून या आपल्या पक्षामध्ये काम करतात, परंतु कुठेतरी अक्कलकोट तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, करमाळा असेल, माढा असेल या तालुक्यामध्ये कार्यकारणी अद्यापपर्यंत झालेली नाही. या क- काय सांगाल?
नाही, कार्यकारणी आहे, प्रत्येक सेलचे अध्यक्ष आहेत, काम चालू आहे. ज्या त्या आता माढ्या मतदारसंघात आमचे बाळासाहेब पाटील तालुका अध्यक्ष आहे, त्यांच्या रूपानं काम चालू आहे. त्यांनी विधानसभेला चांगलं काम केलेलं आहे. अभिजित आबाला चांगल्या लीडनं निवडून आणलेलं आहे. करमाळ्यामध्ये नारायण आबाच्या वारेसाहेब म्हणून आहेत तालुका अध्यक्ष, त्यांच्याबरोबर आमदार साहेबाबरोबर त्यांनी काम करून तिथेही आमचा नारायण आबा एक आमदार निवडून आणलेले आहेत. माळशिरसमध्ये चांगलं काम आहे, जानकर साहेब आमचे हे आलेत. आमच्या पक्षाचे जिल्ह्यात चार आमदार आहेत, एक खासदार आहे. त्यांच्या रूपानं आम्हाला एक जिल्ह्याला नवीन उभारी देण्याचं आम्ही काम करणार आहोत.
अ, खरं तर वरिष्ठ लेवलला अ, राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र अ, एकत्र होणार अशा काही अफवा किंवा अशा काही अ, बातम्या सोशल मीडियावरती फिर फिरताना दिसत नाही. जर भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तर अ, आपला या तालुक्यामध्ये निभाव लागेल.
शंभर टक्के आम्ही पवार साहेबाच्या विचारावर काम करणारे, विचारावर त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. जो आमचे पवार साहेब, आदरणीय बळीराम काका साठे, आदरणीय आमचे राजाभाऊ खरे जे वरिष्ठ निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आम्ही कायम आहे.
अ, तर हे होते तेजेश बोबडे या ज्यांची अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टी शरद पवार गटाच्या मोहोळ तालुका अध्यक्ष तालुकाध्यक्षपदी निवड अ, झालेली आहे. त्यांना आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.